केली तू सांगायचं काम आहे का नाही?
एक मिनिट बंद
नाही, ते एक मिनिटात बंद झाली होती ना.
नाही, ऐका ना,
ऐका ना, तुम्ही ना चोटरपणा करू नका बरं, तुम्हाला सांगतो.
लाईटमुळे केली ते.
तुम्ही हे जे काय आहे ना, याला कल्पना देत जा, या आम्हाला कल्पना, आम्ही काय बिल बाहेर. हा, आम्ही दिवस आणि रात्री जातोय.
आणि एवढे हे- हे- हे किती आपण एवढे जण हे पण ड्युटी करू राहिले ना, काय झालं त्यांच्यावर पण येईल ना.
हे स्पष्ट सांगू तुला, तू स्क्रीन बंद करते एक मिनिट. तू सांगायचं काय ना, मी तुझ्या बोट घालणार त्याच्यामध्ये.
स्क्रीन बंद नाही केली ना तुमची?
अरे हे काय आहे, हे काय हे काय आहे?
कुठली? आजचं नाही ते,
हा मग ते तू परवाच सांगतोय.
का त्या परवा दिवशी सुद्धा तू आजचं दाखवलं थांब, आजचं दाखव त्याला, आजचं दाखव.
परवाचं नाही हो, ते दाखवा.
तुला आजचं पण दाखवतो, लई शानपणा नको करू. तू सांगत जा ना यांना, हे वीस जण काही इथं काय माशा मारायला बसले काय? यांना जर कल्पना नाही, तिथे जातो आतमध्ये बोटं घालितो.
तुम्ही काय करा, तुमचं
तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे? तो म्हणतो इथला जन्म मी यो.
कोण
तुमचा प्रॉब्लेम जे आहे ना, ए थांब रे.
हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असलं नाही इथं सांगत जा.
थांब रे, थांब थांब.
इथं आम्ही बसलो इथं बाहेर.
सगळं काय सांगायचं भैया.
आई हे बघा इकडे बघ,
साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला लोक सांगतो, यांना तर सांग ना.
ते कसं आहे,
इथं तू आला ना, आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज असतात, काय कोण होतो
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
कलेक्टर साहेबांना ऐका,
संघ. अय आई कलेक्टर थांब थांब, ए एक मिनिट थांब
ओय, तू कलेक्टर साहेबांची परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब, ए थांब, एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला,
थांब.
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय, कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला, ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना मान्य करेन.
हा अय कलेक्टर सांगायचं काय काय तू
अरे कलेक्टर साहेब नाही, एक
परमिशन
तू काय गेला तिथं?
ऐकून
तू गेला काय आला? कलेक्टर विचारून गेला?
ऐकून घ्या.
लाव कलेक्टरला फोन, चल.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री केलो करून गेलो.
येडा आहे का तू?
ऐक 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 ऐक,
सांगू नको कलेक्टरचं मला काही.
कलेक्टर साहेबांच्या
ऐका ऐका ऐका.
तो काय म्हणून राहिला बघितलं का
सहीचं कार्ड आहे आमच्याकडं.
ओढू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला,
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आमच्या अंडर आहे ते.
आहे. एक मिनिट, त्यांनी
बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
एक मिनिट ऐका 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 ऐका.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
तिथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी आठ तास
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा ना.
वगैरे ड्युटी आहे. माझा सत्तर अडोतीस
तुमचं कोणती कंपनीच्या अंडर आहे?
ते द्यावं लागेल आम्हाला, ते द्यावं लागेल सगळं आता.
सत्तर अडोतीस
एकशे म्हणजे मी कंपनीचं नाही, मी इंडिया पंचायत अधिकारी
हे अधिकारी अधिकारी
नाही, एजन्सी एजन्सी कोणती?
हा, यांची
एजन्सी
सर बोला ना.
एजन्सी कोणती?
तो मेंटेनन्स वाला आहे,
अय, एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला.
मेंटेनन्स वाला आहे.
अहो साहेब,
आम्हाला त्या ते सगळे फुटेज पाहिजे.
इकडे रे मुळे.
मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय. नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय इथं बसलो राव. तेव्हा म्हणतो मला मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. येडा भोकाचा आहे का ते पोरगा जरा बावचळ्यानी करीत आहे ते.
आम्हाला ते कार्ड आहे ना साहेबांच्या सहीचं, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारतात साहेब, ऐका ना, हे वर्कर आहेत ना,
आणि होतो लय टाईट बोलवतो.
हा.
यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे. हे आता आत येतोय, हुमणे भोकवणी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे? तो म्हणतो इथला ना मी इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताटी भाषा बोलितो?
तुला कसं बोलावं काय समजतं का साल्या?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग. इथलेच
ऐकून घ्या, काय
अरे
कॅमेरे विचारावं लागेल त्याला.
प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला.
ताईट मध्ये बोलायला लागलं चांगलं.
प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला.
त्याला बाहेर
तिथं वरती एकसष्ट कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावले आहेत आजूबाजूला, त्या सगळ्या कॅमेऱ्याचं फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी लावली आहे. आता सहा वाजून दहा मिनिटांना इथं आपली अं, शिर्डीचे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे.
हा.
त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मला मी चार वाजता माझी ड्युटी सुरू झाली, चार ते बारा पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं एकसष्ट कॅमेरे चार वाजता सुरू होते, आता थोड्या वेळापूर्वी एक एक दोन नंबरचा जो कॅमेरा आहे तो सुद्धा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे सातच कॅमेरे चालू झाले. ते म्हणून सर मी खाली जाऊन बघून येतो आणि खाली जाऊन बघून आला सर.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं तिथं ठेवायचे का सगळे एक कॅमेरे?
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना पाच,
मग मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता, मग याचं तिथं जायचं काय कारण होतं?
हा हा नाही नाही काय काम नाही, त्याच्या पली त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे एकसष्ट कॅमेराचा डिव्हाइस तिथं आहे का? हा तिथं आहे का त्या डिव्हाइसच्या ठिकाणी का?
हा हा कारण तुमचे जे प्रत- एका एका डिव्हाइस मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे असेल ते आठ आठ जे डिव्हाइस आठ ते असतात.
मग त्या डिव्हाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं तर ते? हा
आपल्याला तुम आपल्याला जे मेन दिसतात ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर
आम्हाला आहे ना आमची एक
मॅप
फिरणारे जे लोक
शंका आहे, ऐका ना साहेब,
द्या ना साहेब, त्याचा मॅप द्या.
नाही, एका जागेवर कंट्रोल आहे.
येतोय ना, ऐका ना, ठीक आहे ठीक आहे
एका जागेवर कंट्रोल आहे.
हा बरोबर बरोबर.
ना, ऐका ना, ही आहे ना एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे.
हा
हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला, आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना आम्ही यांनी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा, त्या
आम्हाला इंटरनेट
तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या.
त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय, तुमचा
मी कलेक्टर
जाऊ तुम्ही वर ऑफिसमध्ये.
माणूस मोबाईल लावतोय तिथं
मी टाकतो.
ऐका ना, एक मेसेज टाकून द्या आतमध्ये जाऊ पटकन.
मोबाईलवर. आणि बरं का साहेब, मला ही मला ह्या टायमिंगचं सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, तो माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण आर्मीचा सुद्धा
असं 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 झालं होतं म्हणून
नाही, आम- मी
कोण माणूस होता, मला हे पाहिजे.
जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
लिओना लिओना मेसेज टाकून देतो.
हा, लगेच हे करा.
आणि तुम्ही
बोलून घ्या.
फुटेज द्या साहेब मला.
रजिस्टर ठेवा बरं का दुसरं
हो हो एंट्री पाहिजे आपल्याला.
माझा रजिस्टर आहे मेन कॅमेरा.
दुसरं एक रजिस्टर ठेवा.
जाऊ द्या, सीसीटीव्ही पाहिजे
साहेब हे हे- हे कधी भेटेल आम्हाला?
इथे भेटते भेटते भेटते
हे
ऐक ना,
पुढं
आणि हा ते सांग ना त्यांना सर, एक
स्क्रीनवर
बरं का सर?
मिनिट इकडे ना बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या काळाव कालावधीची.
ऐका ना सर, एक मिनिट.
आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये.
किती चाललंय, कोण पुढं कोण
ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस आल- सोबत पाहिजे.
माहित नव्हतं यांना.
या सांगितलं ना साहेबांनी, तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ ते व्हिडिओ शूटिंग मध्ये. मग तुम्ही परस्पर जाता, मग हे लोक काय,
तुम्ही साहेब आतमध्ये जाऊन
ऐक ना,
मला काय म्हणायचं,
मेसेज
मी
ऐक ना,
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून देतो.
हे लोक काय मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट एक मिनिट.
मेसेज टाका आणि
अरे ते
ऐका ना,
नंतर ऐका ना लंके पाटील, ऐका ना
मेन विषय एक मिनिट. अरे तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना
हा
लंके पाटील, ऐका ना.
दोन अं, एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना तर साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला का तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला, आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडची एक ऍडिशनल
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर
इकडचे एक ऍडिशनल द्या ना आम्हाला.
द्या ना. तिथं आम्हाला तुम्ही, आम्ही
फ्रंटचा
या.
आमचेच बसलेले, आम्हाला कॅमेरा दाखवायला.
कसं बघतोय हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला, इकडचं द्या ना
ते
एकदा बघायला या, बघायला या एकदा तुम्ही.
समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार आहे एंट्रीचा मेन.
एक कॅमेरा ना,
हा
चला.
बसा बसा.
हे ना, हे मी तुम्हाला देतो, मला याची फुटेज द्या.